मौजा वणी इथून 5 किलोमीटर अंतरावर मौजा वांजरी येथे असलेली दोन डोलामाईट खदान आहे. वरील खदानी दिनांक 2/9/2023 रोजी असीम अब्दुल सत्तार, नोमान शेख, साबीर शेख आणि प्रतीक संजय मळावी ही चार बालके बुडून मृत्यू पावलेत. वरील चारही बालके डोलामाईट खदानीत पोहण्याकरता उतरले, परंतु पाण्याचा अंदाज न आल्यामुळे बुडून मृत्यू पावलेत. वरील चारही बालकांच्या अकाली मृत्यूमुळे त्यांचे कुटुंब हे निराधार आणि असहाय्य झाले असून त्यांना नुकसान भरपाई मिळणे क्रमप्राप्त असताना त्यांना अजून पावेतो नुकसान भरपाई प्राप्त झाली नाही किंवा त्याबाबत कोणत्याही संबंधितांनी त्यांच्या कुटुंबाशी कोणताही संपर्क साधून दिलगिरीही व्यक्त केली नाही, हे त्यांचे दुर्दैव आहे.
मी राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा उपाध्यक्ष युवकचा मोबिन शेख बोलत आहो. तरी मी तुम्हाला एक गोष्ट सांगत आहो. आज मी वणीपासून 5 किलोमीटर अंतरावर एक खदान आहे, त्याला डोलामाईट खदान म्हणल्या जातात. ह्या खदानाची पाहणी करासाठी आलेला आहो. तरी तुम्ही याच्यात बघू शकता, मी संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासमोर सदर करत आहो का या खदानामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात खोदकाम चालू आहे होता आणि खोदकाम केल्यानंतर हे जागा बुजवण्यात आली नाही. हे जागा आहे शासनाची, तरी येतं वणी शहरातील लोक व वणी शहरातील राहणारे लोक व गावकरी इथे येतात पाहायला का एवढं पाणी, निळा पाणी म्हणून याला म्हटलं जातात का हे पाणी कसं आहे बा, हे पाणी कसं आहे, ते पाणी पाहासाठी येतात. ते पाण्याकरताना ह्या खड्डा खोदून ठेवलं एवढा मोठा, त्याच्याकरतानी येतं गावकरी. मला अशी गोष्ट माहीत पडली का गावातले दोन लोक येथं दोन लोकांचे मृत्यू झाले आणि शहरातील तीन 11वी शिकणारे मुलं त्याचे मृत्यू झाले आणि हे घोट्याचे ढिगाळ बाहेर काढून जमा करून ठेवलेले आहे. तरी हे खदान आज नाही तर उद्या चालू होणार आहे. जर हे खदान चालू झाली तर कोणाचे नुकसान होणार याच्यात? नागरिकाचे नुकसान होणार, गावकरीचे नुकसान होणार, लहान मुलाचे नुकसान होणार. जे इथं शाळेचे कॉलेजचे मुलं इथं हे पाणी पाहासाठी येतात, कशाला येतात पाणी पाहासाठी? हे निळा पाणी आहे म्हणून. आणि हे एवढा मोठा खोल गड्डा करून ठेवला यांनी ना का याचं निरीक्षण अधिकाऱ्यांनं केलं पाहिजे. याकरिता मी स्वतःहून इथे पाहणी करायसाठी आलं. जेव्हा मी इथं पाहिलं का इथं काहीच वॉल कंपाऊंड नाही आहे, इथं कोणता सिक्युरिटी गार्ड नाही आहे, का याच्यात चूक कोणाची आहे? शासनाची आहे का हे खदान मालकाची आहे? यालाच लागून एक खदान आहे, त्याच्याकडेही दुर्लक्ष केले जात आहे. हे संपूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला व्हिडिओमध्ये आणि बोलून दाखवत नाही आहो. तुम्ही स्वतःहून शासनाचे अधिकारी असन तर येथं येऊन पहा, नाहीतरी कोण्या गावकरीचं नुकसान झालं, शहरातील नागरिकाचा कोणाचं नुकसान झालं तर याचे जिम्मेदार प्रशासन राहणार. योग्य रीतीने हे खदान बंद करण्यात यावे, नाहीतर राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे आंदोलन करण्यात येईल.
आणि आंदोलन अशा स्वरूपाचा राहणार, रास्ता रोको आंदोलन म्हणू शकता तुम्ही, नाही तर आमरण उपोषण म्हणू शकता. आमचे युवकचे जेवढे राष्ट्रवादीचे पदाधिकारी आहे त्या आंदोलनात मोठ्या प्रमाणात सहभागी होणार, हे गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही. आणि कोणाचे जीव गेले तर प्रशासन याच्यात जिम्मेदार राहणार, हे गोष्ट मी स्पष्टपणे तुम्हाला सांगित आहो.